बदलापूर एन्काऊंटर प्रकरणामध्ये एक वेगळंच वळण आलंय. ही केस यापुढे लढायची नाही म्हणत अक्षय शिंदेच्या आई-वडिलांनी यातून अचानक माघार घेतली. या प्रकरणामध्ये 5-5 पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना प्रथमदर्शनी दोषी ठरवलं होतं. त्या दोषी अधिकाऱ्यांवर कारवाई का केली नाही, अशा शब्दात कोर्टानं खडसावलेलं आहे. नेमकं काय घडलेलं आहे, पाहूया त्या रिपोर्टमधून. अक्षय शिंदे एन्काऊंटर खटल्यातून कुटुंबाची माघार. खटला न लढण्याचा अक्षयच्या आई-वडिलांचा निर्धार. खटला मागं घेण्यासाठी दबाव नसल्याचाही निर्वाळा.
हे खोटा आरोप आहे, हे खोटा आरोप आहे. पोलिसांना कोणतरी पैसे बिशे दाबले असतील मोठे लोक, माझ्या पोराला मारून टाकले तर.
कोण आरोपी वाटत, कोण वाटतंय आरोपी?
नाही, तसं एवढं माहित नाही.
नाही, कोण याच्या मागे कोण असेल?
असतील शाळेवालेच पाठीमागं असतील, त्यांचे मोठे कोण असतील.
बदलापूर अत्याचार प्रकरणातला आरोपी अक्षय शिंदे एन्काऊंटर प्रकरणात एक मोठा ट्विस्ट आलाय. आम्हाला केस लढायची नाही म्हणत अक्षय शिंदेच्या कुटुंबियांनी अचानक माघार घेतली आहे. पुढे लढायचं नाही ते बंद करा, अशी मागणी आरोपी अक्षय शिंदेच्या आईवडिलांनी उच्च न्यायालयात केली आहे. आमच्यावर कुणाचाही दबाव नसल्याचं शिंदेच्या कुटुंबियांनी स्पष्ट केलंय. दोषी पोलीस अधिकाऱ्यांवरील कारवाई संदर्भात कोर्टात सुनावणी सुरू होती. मात्र या सुनावणी दरम्यान अक्षय शिंदेच्या आई-वडिलांनी केस मागे घेण्याची इच्छा व्यक्त केली आहे. आमचा मुलगा गेला, लोकांनी आम्हाला खूप टॉर्चर केलंय, आम्हाला धावपळ होणार नाही, त्यामुळे आम्हाला ही केस लढायची नाही, असं वक्तव्य अक्षयच्या आई-वडिलांनी हायकोर्टासमोर केलंय. कोर्ट याबाबत उद्या निर्णय देणार आहे. आम्हाला ताण आणि धावपळ सहन होत नाही. सुनेला बाळ झालंय आणि ती एकटी राहते. सुनेकडे राहायला जाणार आहोत. अक्षयचं एन्काउंटर प्रकरण पुढे लढायचं नाही, हा खटला बंद करण्यात यावा, असं त्याच्या आई-वडिलांनी म्हटलंय.
बघा, ते काय म्हणतात ते एवढं महत्त्वाचं नाही, कायदा काय म्हणतो ते महत्त्वाचं आहे. जर त्यांच्या म्हणण्याप्रमाणे जर आता चाललं गेलं तर गरीबाला कोणी श्रीमंत मारेल, श्रीमंतावरती गरीबाला नंतर नंतर आला कोर्टासमोरून तो बोलला की मला केस नाही चालवायची, तर केस बंद झाली, तर हा पायंडा गरिबांना श्रीमंताकडून मारण्याचं लायसन मिळालं जाईल. हा पायंडा पडता कामा नये, एवढीच माफक माझी कोर्टाकडून अपेक्षा आहे.
बदलापूरमधल्या शाळेत अल्पवयीन मुलीवर लैंगिक अत्याचार केल्याचा आरोप असलेल्या आरोपी अक्षय शिंदेचं कथित एन्काउंटर करण्यात आलं होतं. त्याविरोधात त्याच्या पालकांनी उच्च न्यायालयात धाव घेतली होती. या प्रकरणातील मूळ आरोपींना वाचवण्यासाठी अक्षयचं एन्काउंटर केल्याचा आरोप त्यांनी केला होता. आता या केसमधूनच अक्षय शिंदेच्या कुटुंबानं माघार घेतल्यानं अनेक चर्चा सुरू झाल्या. मनोज कुलकर्णी, Zee 24 Taas, Mumbai.